नमस्कार, मी अविनाश. सोलापूर लोकसभेचा कौल देखील आपल्या हातामध्ये आहे आणि जवळपास 17,256 मतांची आघाडी ही त्या ठिकाणी प्रणिती शिंदे यांनी घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जी काही विधानसभाच्या मतदारसंघांमधली मोजणी चालू आहे, त्यामध्ये त्या ठिकाणी सातत्यानं प्रणिती शिंदे आघाडीवर असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. राम सातपुते पिछाडीवर आहेत. खरं तर सोलापूर लोकसभेची ही निवडणूक जाहीर झाल्यापासून किंवा लागल्यापासूनच प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते असा सामना रंगत असताना मुळातच राम सातपुतेंची उमेदवारी ही उशिरा जाहीर झाली होती आणि इथं पूर्वीचे जे दोन खासदार होते, बनसोडे असतील किंवा स्वामी असतील, या दोघांचा फटका हे सातपुतेंना बसणार हे निश्चित होतं, कारण हे दोन खासदारांच्या संदर्भानं नाराजी इथल्या मतदारसंघांमध्ये होती आणि कुठेतरी त्याचा फायदा प्रणिती शिंदेना होतानाचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. प्रचारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे मुद्दे गाजले होते. शेतकरी वर्ग विशेषतः सरकारबद्दल नाराजीचं सूर आळवत होता आणि विशेषतः दुधाला दर असतील, कांद्याचा भाव असतील, खतांच्या वाढत्या किमती असतील किंवा वेगवेगळ्या कारणांमुळे सातत्यानं भारतीय जनता पार्टी या सरकारला टार्गेट केलं जात होतं. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन ग्राउंड रिपोर्ट केले होते आणि त्या ग्राउंड रिपोर्टमधून देखील त्या ठिकाणी सातत्यानं सरकारच्या बद्दलची नाराजी शेतकरी विशेषतः व्यक्त करत होता आणि ते कौल मतांमध्ये रूपांतरित होताना चित्र पाहायला मिळतंय. आणि एकूणच सोलापूरमध्ये जवळपास 17,000 मतांच्या वरची आघाडी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रणिती शिंदे यांना मिळाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मोहोळमधून आघाडी आहे, शहर उत्तरमधून आघाडी मिळते, मध्यमधून आघाडी आहे. अक्कलकोटमध्ये अवघ्या 2 मतांची आघाडी खरं तर मला सूत्रांनी जो आकडा दिलाय त्यानुसार खरं तर ह्याला आहे, प्रणिती शिंदेना आहे, परंतु तिथं देखील भारतीय जनता पार्टीला आघाडी जाईल असं चित्र होतं, परंतु तिथं देखील समसमान अशा पद्धतीचं चित्र आहे. शहर दक्षिणमध्ये तीच परिस्थिती आणि पंढरपूर मंगळवेढामध्ये चांगल्या पद्धतीची मताधिक्य जवळपास 2-1 हजारानं आघाडी त्या ठिकाणी त्या घेतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळं कुठंतरी दुसऱ्या फेरीमध्ये देखील चांगल्या पद्धतीचा फरक पाडत प्रणिती शिंदे आता हळूहळू पुढे चालले. त्यामध्ये मोहोळ असेल, शहर उत्तर असेल, शहर मध्य असेल, इथली मताधिक्य वाढायला लागले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पंढरपूर मंगळवेढ्यामधलं मताधिक्य हे जवळपास मला वाटतं 4,000च्या 5,000च्या टप्प्यामध्ये जाऊन पोहोचले. त्यामुळे मोठं मताधिक्य प्रणिती शिंदे या संपूर्ण निवडणुकीमध्ये घेतील. जर हाच कल कायम राहिला तर हे चित्र पाहायला मिळते. परंतु राम सातपुतेंचा मात्र पराभव सुरुवातीच्या कलांमध्ये होताना चित्र पाहायला मिळतं. मी अगदी म्हणालो तसं यंदा शेवटच्या बूथपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे, कारण मतमोजणी फार चुरशीची होणार आहे. परंतु तुर्तास तरी या सुरुवातीचे जे काही कल हाती येतात, काही फेऱ्या होत आहेत, त्यामध्ये मात्र प्रणिती शिंदेनी धडधडीत अशी 17,000 मतांची दमदार आघाडी घेतल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.